नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद सर्वांना. कंबाईन एक्झाम जाहिरात ग्रुप बी आणि सी, ठीक आहे. तर एकंदरीत रिक्त पद तुमचे ग्रुप बीचे आणि ग्रुप सीमध्ये, ज्यामध्ये एस टी आय हे पद आहे, त्याचबरोबर टॅक्स असिस्टंट पद आहे, इतर P S I, S O आणि ग्रुप सीमध्ये एस आर पद आणि त्याचबरोबर M P S C clerk. राहिलं तुमचं एक्साईज पी एस आर. हे संपूर्ण जर डिटेल या जाहिरातीमध्ये जर विचार केला तर दोन हजार चोवीसची तुमची जी जाहिरात असणार आहे कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीमध्ये, ज्यामध्ये आता एकंदरीत रिक्त पदं आपल्याला त्या ठिकाणी कळालेली आहेत. साधारणतः तर जाहिरात साधारणतः जर विचार केला एस टी आयची जाहिरात ही चारशे सत्तावीस प्लस पदाची असण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर टॅक्स असिस्टंट जी पदं आहेत एकूण पंधराशे प्लसमध्ये रिक्त पदं आहेत, तर एक एक हजार प्लस पदाची नवीन येणारी टॅक्स असिस्टंटची जाहिरात असू शकते. आणि एम पी सी क्लार्क, या एम पी सी क्लार्कची जाहिरात मित्रांनो सध्याच्या माहितीनुसार एक पाचशे प्लसमध्ये पदं सध्याच्या घडीला एम पी सी क्लार्कचे आहेत, परंतु जाहिरातीमध्ये वाढ होऊ शकते. साधारणतः एक हजार प्लस त्या ठिकाणी एम पी सी क्लार्कची सुद्धा जाहिरात असू शकते. सविस्तर या ठिकाणी जर पाहिलं आपण तर बघा, टोटल एक एस टी आय रिक्त पद हे एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत एकूण सहाशे सहा रिक्त पदं आहे आणि जाहिरात एस टी आयची येण्याचे चान्सेस एक चारशे सत्तावीस पदाची जाहिरात एस टी आयची सुद्धा असण्याचे चान्सेस खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर कर सहाय्यक अर्थात ज्याला आपण टॅक्स असिस्टंट म्हणतो, या टॅक्स असिस्टंटचे टोटल जर पाहिलं तर मुंबईला पाचशे पंच्याण्णव रिक्त पदं आहेत, ठाण्याला दोनशे सत्तावीस आहेत, पुण्याला दोनशे शेहेचाळीस पदं आहेत, नाशिकला एकशे चौवेचाळीस पदं रिक्त आहेत, कोल्हापूरला एकशे पंचावन्न आहेत, नागपूरला एकशे सत्तर. सविस्तर टोटल जर पाहिलं तर एक पंधराशे सदुसष्ट हे रिक्त पदं त्या ठिकाणी कर सहाय्यकचे आहेत. तर एकंदरीत एक हजार प्लस जागा त्या ठिकाणी टॅक्स येण्याचे चान्सेस खूप मोठ्या प्रमाणात आहेत. तसंच जर त्या ठिकाणी आपण पाहिलं तर एम पी सी क्लार्क, या एम पी सी क्लार्कच्या रिक्त जर पदांचा विचार केला तर खूप मोठ्या प्रमाणात, परंतु एक पाचशे प्लस त्या ठिकाणी जाहिरात आणण्याची असण्याचे चान्सेस आहेत. परंतु या ठिकाणी अनेक रिक्त जागा पुन्हा एम पी सी क्लार्कच्या आहेत. या क्लार्कमध्ये वाढ होऊन साधारणतः एक हजार प्लसमध्ये एम पी सी क्लार्कची सुद्धा त्या ठिकाणी जाहिरात येऊ शकते नवीनमध्ये. दिलेली माहिती आवडल्यास नक्की लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. सविस्तर ही जी पाहिलं आपण आत्तापर्यंत तर एस टी आयची संभाव्य जाहिरात, संभाव्य रिक्त पदं जे होते कन्फर्म, त्याचबरोबर टॅक्स असिस्टंट एक पंधराशे प्लस रिक्त पदं आणि एक हजार प्लस जाहिरात येऊ शकते. मंत्रालय लिपिकची सुद्धा या अगोदर सुद्धा मी तुम्हाला मंत्रालय लिपिकच्या जागा किती येऊ शकतात ते सांगितलेलं आहे, कारण की अनेक वेटिंगचे मुलं त्या ठिकाणी घेतात, रिक्त जागासुद्धा आहेत. आणि मंत्रालयात त्या ठिकाणी दरवर्षी रिटायर जे जागा आहे त्याची मागणी जास्त असते. त्यामुळे साधारणतः एक मंत्रालय लिपिकच्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात जागा येऊ शकतात. एक साधारणतः एक पाचशे जागा तर कन्फर्म आहे तुमच्या मंत्रालय लिपिकच्या, पण त्या ठिकाणी अजून ॲड होऊन साधारणतः एक एक हजार प्लसमध्ये नवीन मंत्रालय लिपिकची जा जाहिरात असणार आहे. आताची जाहिरात जी आहे, ज्याची मेन्स एक्झामची झालेली आहे, रिझल्ट बाकी आहे, तर साधारणतः या भविष्यातील एक सात हजार चौतीस जागा आहेत. ह्या भविष्यातील सर्वाधिक आत्तापर्यंत भरलेल्या तुमच्या एम पी एस सी क्लार्कच्या जागा आहेत. ठीक आहे, एवढ्या जागा पुन्हा कधी येईल म्हणून शक्यता त्या ठिकाणी खूपच कमी आहे. एक शक्यता नाही म्हणता येणार नाही, नाहीच असणार आहे. तर या तुलनेत या जागा खूप कमी आहेत, एक हजार जागा येणार. ठीक आहे, चला, दिलेली माहिती आवडल्यास मित्रांनो नक्की लक्ष लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे. या टेलिग्रामच्या ग्रुपवर तुम्हाला संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी माहिती दिली जाते, महान्यू अपडेट. ठीक आहे, जॉईन नसेल केला तर नक्की हा ग्रुप आपला टेलिग्रामचा जॉईन करून घ्या आणि एम पी एस सी इन्साईट नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, हे चॅनलसुद्धा त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. ओके, चला मित्रांनो, थांबतोय, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. दोन्ही सी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर श्री अकॅडमी नावाचं ॲप आहे, ज्या ॲपवर आपण ग्रामसेवकची टेस्ट सिरीज, आरोग्यसेवक टेस्ट सिरीज त्या ठिकाणी दिलेली आहे. परंतु उद्यापासून फ्रीमध्ये तुम्हाला संपूर्ण त्या ठिकाणी लेक्चरचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. ओके, थांबतोय मित्रांनो.